हाय फ्रेंड, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Sima hatkar vlog. तर आपला हा ब्लॉग, आजचा व्हिडिओ हा भाऊबीजीचा व्हिडिओ येणार आहे. थोडा लेट झालेला आहे. तर बघू शकता, हे आहेत माझे काका, मोठे काका. मी यांनासुद्धा भाऊबीज ओवाळणी करते. तर बघू शकता, मला आत्या नाही येत, म्हणून आम्ही मुली सर्व आम्ही आमच्या काकांची, पप्पांची आम्हीच भाऊबीज करतोय. बघू शकता, इथे मी माझ्या काकांना विडा देत आहे. हे माझ्या पप्पापेक्षा मोठे आहेत. तर बघू शकता, आमची इथे चालली होती भाऊबीज. हे माझे पप्पा आणि ही माझी आहे मोठी ताई. तर आमचा इथे चालू होता भाऊबीजीचा कार्यक्रम. तर बघू शकता, पप्पाला ताई ओवाळत आहे. बघू शकता, अशी आमची भाऊबीज चालू आहे. तर बघू शकता, आमच्याकडे आम्ही विदर्भामध्ये राहतो. तर बघू शकता, इकडे गावी असे विडे देतात. दोन पान, सुपारी, लवंग, विलायची असं करून आणि पप्पाला मोठा रुमाल जे ते यूज करतात असे तो रुमाल असा आम्ही विड्यावर देतो. तर बघू शकताय, बघू शकताय, ते पप्पांनी साडी. बघू शकताय, अशा प्रकारे पप्पांची आणि पप्पांचं इथे ताई दर्शन घेत आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे आमची भाऊबीज झाली. हा आहे माझा मोठा भाऊ आणि ताई. हा भाऊ आमचा सर्वात मोठा आहे. तर बघू शकताय, दादाची आणि ताईंची चालली होती भाऊबीज. ताई दादाची ओवाळणी करत आहे. तर इथे विडा देत आहे. बघू शकताय, रुमाल, नारळ, दोन पाने, विलायची, लवंग आणि सुपारी असं करून आमच्याकडं असा विडा देतात. तुमच्याकडे कसे ओवाळणी करतात भाऊबीजीची? आणि वहिनीसाठी ब्लाऊज पीस तो सुद्धा आम्ही याच्यावर विड्यावर ठेवतो. तर बघू शकताय.
अशा प्रकारे आम्ही तर बघा ताई इथे करत आहे ओवाळणी. बघू शकता तुमच्याकडे कशी करतात हे नक्की कमेंट करून सांगा. बघू शकताय. दादा मोठे असल्यामुळं इथे ताई दादाचं दर्शन घेत होती, कारण ताईपेक्षा पण दादा मोठा आहे. बघा दादाने इथे ताईला गिफ्ट दिलेला आहे साडी. बघू शकता इथे मी पण दादाला ओवाळून घेत आहे आता. बघू शकता इथे ऑप्शन केलं ते मी आता दादाला विडा देत आहे. तर बघू शकताय अशा प्रकारे आमच्याकडे असे विडे देतात विदर्भामध्ये. आणि इथे करते ओवाळणी. बघू शकताय. आणि मी सुद्धा इथे दादाचं दर्शन घेतलं, कारण की मी छोटी आहे, दादा मोठा आहे. तर दादाने मला इथे ही साडी घेतलेली आहे, बघू शकताय. आणि इथे मोठी ताई आणि छोटा भाऊ जो फायर ब्रिगेडमध्ये आहे माझा भाऊ, अग्निशामक, तो मुंबईला राहतो, त्याची ओवाळणी चालू होती इथे. आणि ताई बघू शकताय ते दादा ताईने याला विडा दिलेला आहे, छोट्या भावाला विडा दिलेला आहे. तर बघू शकता इथे आम्ही हसत होतो, थोडी मजाक चालली, मजाक मस्ती चालूच असतं आमची. तर बघू शकता किती छान वाटते सर्व एकत्र आल्याच्यानंतर, सर्वजण हॅप्पी हॅप्पी असतात. तर हा माझा छोटा भाऊ हा खूप म्हणजे जास्त मस्करी करतो सर्वांची. तो सगळ्यात छोटा आहे आमच्या दोघी बहिणीपेक्षा आणि दादापेक्षा पण तो छोटा असल्यामुळे तो जास्त मस्करी करतोय. बघू शकताय ते चुनचुन गेले होते आणि तो छोटा असल्यामुळे त्याला तो ताईचं दर्शन घेत होता. तर तो बोलत होता दादाचे सगळ्यांनी घेतले, माझे तुम्ही का नाही घेत? माझा माझा घेते चुनचुन बोलत होते त्याला, त्याच्याजवळच खेळते चुनचुन, त्याच्या जास्त जवळ असते. तर बघू शकता इथे मी लहान्या भावाची ओवाळणी करत आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे त्याला विडा दिला आहे, बघू शकता.
बघू शकताय, ते आमची मजाक मस्करी पैशासाठी चालली होती, ओवाळणी घालण्यासाठी. येत आहेत माझे पप्पा, पप्पा आणि मी. तर बघू शकताय, इथे मी पप्पाला औक्षण केलं आणि पप्पासुद्धा मला कुंकू वगैरे लावत होते. बघू शकता, हे आहेत माझे पप्पा. बघू शकताय, पप्पांनी इथे ताईने जो विडा दिला होता ही घेतली मला साडी, म्हणजे पप्पांनी, दादांनी आणि सर्वांनी. आणि वरती पप्पा पैसेसुद्धा देत होते. तर बघू शकता, अशी आमची भाऊबीज झाली. हे आहेत माझे भाऊजी, तर यांनासुद्धा मी ओवाळणी करत आहे. बघू शकता, ते मला कुंकू वगैरे लावतायत. त्यांना सुद्धा मी असा विडा दिलाय. ते ओवाळणी करत आहे. भाऊजी आहेत माझे मोठे, त्यांचे मिस्टर आहेत. मी दर्शनसुद्धा घेतलेले आहे. त्यांनी ताटातले घेतले पैसे आणि मला देत होते, तर आम्ही हसत होतो.
ते त्या व्हिडिओ मध्ये ते पण दिसलं तुझ्या कुठं.
मी सांगत होते, माझ्या रूममध्ये होते, माझ्या मोबाईलमध्ये पण दिसतच आहेत कुठून घेतले ते.
आता तो मला पण जरी गेलं तर माझा मोबाईल चालू आहे आता. आता मोबाईल चालू आहे.
तर अशा प्रकारे आमची मजाक मस्करी चालू होती.
झालं.
तर आमचं भाऊबीज झाल्याच्यानंतर इथे चालली छोटी. हा आहे दादाचा मोठा मुलगा, माझ्या दादाचा मुलगा आहे आणि ही आहे चुनचुन. तर बघा कशी दादांना बघू शकता, चुनचुन एवढूसा जीव पण तिला सगळं कळतं. जसं आम्ही अगोदर केलं ते बघून ती तशा प्रकारे करत होती. ती बोलली, हे पैसे मला टाकजो. बघू शकता, इथे साखर भरवते. बघू शकताय, बघू शकताय. बघा किती छोटा जीव पण तिला आम्ही असंच करायला तिला खूप आवडते आणि त्यांचीसुद्धा भाऊबीज बाकी होती म्हणून ती. हा आहे माझ्या ताईचा मुलगा, बघू शकता, हा आहे ताईचा मुलगा. त्यालासुद्धा चुनचुन ओवाळणी घालत आहे. बघू शकताय.
कुंकू वगैरे ती स्वतःच लावत होती. मी म्हटलं लावून देतात तर नको बोलत होती. तर बघू शकताय कशी ओवाळणी करते. तरी त्याला गोड खाऊ घालत होती. ती बोलली मला लाव कुंकू, तर तो अगोदर विसरला होता लावायला तिला. नंतर ती बोलली मला लाव, तर त्यांनीसुद्धा तिला कुंकू लावलं आहे. बघू शकता, बघू शकता अशा प्रकारे चुनचुनची भाऊबीज चालू होती. बघू शकता तो साखर अशी वरतू टाकत होता, तर ते तिला व्यवस्थित टाकता येत नव्हती, मजाक करत होते. बघू शकताय, बघू शकताय इथे ते दादाचं दर्शन घेत होत आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे आमची भाऊबीज चालू होती. तर हा दादाचा छोटा मुलगा, माझा छोटा भाचा, तर त्यालासुद्धा चुनचुन ओवाळणी करत होती. तर ती मला बोलली पाणी दे थोडंसं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आमची भाऊबीज चालू होती. बघू शकता आपण जसं केलं तसं आपलेही मुलं आपल्यासारखेच करणार आहेत, म्हणून ही परंपरा आपल्याला चालू ठेवायची आहे. अशासाठी लहान मुलांच्या समोर आपण असं त्यांनासुद्धा अशी शिकवण द्यायची आहे की आपल्या त्यांनासुद्धा कळायला पाहिजे भाऊबीज वगैरे कसे असते, काय असतं, तर त्यांनासुद्धा आपण समजावून द्यायचं आहे. तर बघू शकता इथे तीसुद्धा ओवाळणी करत होती. असं तर आपल्या मुलांना जास्त, आता माझ्या मुलांना तर मुंबईमध्ये म्हणजे एवढं काही बघायला भेटत नाही, पण असं मी त्यांना गावी आल्याच्यानंतर मी जे जे करते ते त्यांना दाखवते आणि तिथेसुद्धा मी माझं जे काय आहे आपल्या चालीरीती ते तिला शिकवण्याचा प्रयत्न करते. लहान मुलांनासुद्धा त्यांनासुद्धा कळायला पाहिजे. तर बघू शकता इथे त्यांनी तिला पैसे पण टाकलेले होते, खूप खुश झाली. बघू शकताय. ते बोलत होते मला दुसरे दे, हे नकोय. बघू शकताय हा आर्यन आणि चुनचुन. तर बघा बाबाला कशी कुंकू लावते, त्याचा चेहरा पकडून त्याला कुंकू लावत होती. बघू शकताय.
म्हणजे त्याचं औक्षण करत होती. बघू शकता, बघू शकता कशी चालली तिची, ती खुश झाली होती. त्याचं औक्षण केलं तर तिला खूप छान वाटत होते. आणि जसं आम्ही विडे दिले तशीच तीसुद्धा बघत होती विडा देण्यासाठी. मग सुपारी वगैरे आणि सर्व हे सगळं टाकून द्या बोलत होती. साखरसुद्धा टाकली होती तिने त्याच्यावर. बोलली मी सुद्धा तसंच करते माझ्या भावाला, माझा पण भाऊ आहे हा, तुम्ही जसं केलं तसंच मी पण करणार अशी बोलत होती. तर बघू शकता असे लहान मुले अशा प्रकारे ओवाळणी चालू होते. बघू शकताय, बघू शकता अशा प्रकारे आमची भाऊबीज ओवाळणी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि छान छान कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जसे आम्ही दर्शन घेतले होते माझ्या मोठ्या भावाचे तसेच तिनेसुद्धा दर्शन घेतलेलं आहे इथे. तर बघू शकता. आणि ती बोलली आता मला पैसे पण दे, गिफ्ट दे, माझं ओवाळणीचं गिफ्ट दे. बघू शकताय अशी आमची भाऊबीज झालेली आहे. थोडी लेट झाली कारण की आम्हाला सुट्ट्या, मला जायला तिकीटसुद्धा नव्हतं आणि छोट्या भावाला सुट्ट्या नव्हत्या म्हणून आम्ही लेट झालो.